हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 12 नोव्हेंबर रोजी काळभैरव जयंती आहे. काळभैरव भगवान हे न्यायाचे देवता आहेत, म्हणून आपल्याला त्यांची सेवा करायची. दररोज आपण त्यांची सेवा करत नाही, परंतु नित्यनियमाने त्यांची सेवा केली जायला पाहिजे किंवा प्रत्येक शनिवारी तरी त्यांची सेवा व्हायला पाहिजे. तर तुम्ही जर त्यांची सेवा करत नसता तर हा अतिशय दुर्मिळ योग आहे. म्हणजे काळभैरव जयंतीच्या दिवशी काळभैरव जयंतीला त्यांची सेवा ही व्हायलाच पाहिजे. जर त्यांची सेवा आपण केली तर आपल्या आयुष्यात कोणतंच दुःख संकट राहणार नाही. असे हे काळभैरव देवता आहेत. तर त्यांची आपल्याला कशा पद्धतीने सेवा करायची आहे, घरात किंवा बाहेर तुम्ही कशी सेवा करू शकतात, तर याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. काळभैरव भगवान हे न्यायाचे देवता आहेत आणि शंकर भगवानांचाच एक दुसरा अवतार म्हणजे काळभैरव भगवान. शंकर भगवानांनी हा अवतार घेतला, का घेतला? कारण लोकांना न्याय मिळावा म्हणून. आपल्यासोबत बघा खूप अन्याय होत असतो, म्हणजे काही लोक आपली निंदा करतात, आपल्याला काही काही बोलत असतात, आपली निंदा होते किंवा आपल्याला आपले हितशत्रू असतात ते आपल्याला त्रास देत असतात किंवा कोर्टाच्या कचऱ्यात तुम्ही अडकले, म्हणजे एखादी कोर्ट केस तुमची सुरू आहे, त्यात तुम्हाला कोर्टाच्या केसमध्ये तुम्हाला फसवलं जाते, तुमची फसवणूक होते किंवा कोर्टाची एखादी केस आहे ती तुमची म्हणजे जिंकली जात नाही, तुमच्या बाजूने त्याचा कोर्टाचा निकाल लागत नाही, काही ना काही तुमच्या बाबतीत आहे, तुम्हाला अडीअडचणी येत आहेत, तुम्हाला खूप मानसिक त्रास आहे, इडापिडा आहे, शारीरिक काहीतरी आजार आहे, मानसिक काहीतरी त्रास आहे, तर त्यासाठी काळभैरव भगवानांची सेवा अतिशय म्हणजे पॉवरफुल मानली गेली आहे. यांची सेवा जर आपण केली तर नक्कीच आपल्याला यश येतं. शनिवारी आपण त्यांची सेवा करू शकतो, परंतु काळभैरव जयंती हा दिवस सोडायचा नाही. या दिवस त्यांची आवर्जून सेवा व्हायला पाहिजे. अगदी म्हणजे छोटीशी सेवा मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि तुमच्या घराजवळ काळभैरव भगवानांचं मंदिर असेल नसेल तरी सुद्धा कशा पद्धतीने आपण घरी बसून सेवा करू शकतो याबद्दल सुद्धा मी सांगणार आहे. तर बघा, आपल्या आयुष्यात अनेक दुःख संकटांचा आपण सामना करतो, तर आपल्याला हे दुःख संकट येत असतं. आणि आपल्या आयुष्यात म्हणजे बघा तुम्ही, म्हणजे माणूसच माणसाचा शत्रू झालेला आहे. प्रत्येक जण बघा आपल्याला म्हणजे जेव्हा सुख येतं ना सगळे आपल्यासोबत असतात, पण दुःखात कोणीच आपल्यासोबत नसतं. आणि काही गोष्ट आपण केली म्हणजे आपण चांगलं जरी वागतो, आता या जगात चांगले आणि वाईट दोन प्रकारची व्यक्ती आहे, एक निगेटिव्ह व्यक्ती आणि पॉझिटिव्ह सुद्धा आहे. आपण किती पॉझिटिव्ह राहिलो किंवा किती आपण देवाचं केलं तरी सुद्धा आपली निंदा नालस्ती होते. प्रत्येकाला आपल्याकडून अपेक्षा असते, आपल्या अपेक्षा कोणीच पूर्ण करत नाही, असं सुद्धा आपल्या बाबतीत होत असतं. किंवा आपल्यावर दुःखाचा डोंगर कोसळतो, काही ना काही अडचणी आपल्याला दिसत असतात किंवा काही कामं असतात बघा, म्हणजे बऱ्याच वेळा काही जण कामं करतात तर त्यांना त्या कामात अडचणी येत असतात, कोणाला नोकरी लागत नाही किंवा कोणाच्या काही आर्थिक अडचणी असतात किंवा कोणाला प्रमोशन करायचं, तुम्हाला कोणतं तरी काम आहे, तुमचं ते काम मार्गी लागत नाही, तुम्ही खूप प्रयत्न करतात, अशा म्हणजे तुमच्या बाबतीत गोष्टी होत असतील तर तुम्ही नक्कीच ही सेवा करा. आणि आपल्या आयुष्यात कुठले दुःख संकट येऊ नये, आपल्याला कुठली इडापिडा सहन करावी लागू नये, यासाठीच काळभैरव भगवानांची या दिवशी आपल्याला सेवा करायची असते. तर आता सेवा काय करायची? सकाळी तुम्हाला उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं. सकाळी किंवा सायंकाळी तुम्हाला काळभैरव भगवानांचं तुमच्या घराजवळ कुठे मंदिर असेल तिथे जायचं आहे आणि मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला तिथे काळभैरव भगवानांना भाकरी आणि पिठलं काळभैरव भगवानांना अतिशय प्रिय आहे, तर याचा नैवेद्य तुम्हाला त्यांना दाखवायचा आहे. आणि यानंतर येते ती जिलेबी, जी इमारती असते लाल रंगाची, ती घ्यायची नाही, पिवळ्या रंगाची जिलेबी घ्यायची. जिलेबी सुद्धा त्यांना अतिशय प्रिय आहे, तर ती तुम्हाला घेऊन जायची. जितकी न्यायची तुम्हाला पाव किलो अर्धा किलो तेवढी घेऊन जा आणि तिथे त्यांना तो नैवेद्य दाखवायचा. आणि त्यानंतर बाकीचं तुम्हाला कुठे म्हणजे त्यांना तिथे कुठे गोरगरीब असतील म्हणजे दानधर्म करायचा, त्यांना तुम्हाला ती जिलेबी खाऊ घालायची आणि बाकीची प्रसाद म्हणून घरी आणायची आणि घरातले तुमचे जेवढे व्यक्ती आहेत त्यांना सगळ्यांना तुम्हाला ती खायला द्यायची नैवेद्य म्हणून. अशा पद्धतीने करायचं. आता तुम्ही म्हणणार ताई काळभैरव भगवानांचं आमच्या घराजवळ मंदिर नाही असेल तर नक्कीच जा तुम्ही, लांब जरी असेल तरी सुद्धा जाऊ शकतो. आता आपल्याकडे टू व्हीलर असते, फोर व्हीलर असते, ऑटो अवेलेबल असते, आपण कसं पण जाऊ शकतो. पण म्हणजे तुमच्या म्हणजे कुठे नाहीच आहे, तुम्हाला म्हणजे जाणं शक्यच नाही आहे, तर मग तुम्ही महादेवाचं मंदिर तुमच्या घराजवळ असेल, महादेवाचं मंदिर सगळीकडेच असतं, तर महादेवांच्या मंदिरात जा आणि तिथे जिलेबी घेऊन जा. महादेवांना प्रार्थना करा, तुमचं काय दुःख संकट आहे सगळं तुम्ही सांगा. तुमच्या घरातली इडापिडा निघून जावं यासाठी, तुमच्या मुलांचं आरोग्य चांगलं राहावं, तुमच्या घरात सगळ्यांचं संरक्षण व्हावं यासाठी, म्हणजे नजरबाधा करणीबाधा, आता या गोष्टी बघा इतक्या कॉमन झाल्या, म्हणजे नजर ही बऱ्याच जणांना लागत असते. म्हणजे आता आपण म्हणतो बघ किती चांगलं पोरगं आहे, किती छान गुण मिळतात किंवा दिसायला किती छान आहे, लगेच त्याला नजर लागते, आपल्यासारख्याला सुद्धा लागते. आता आपण पण कधी कधी चांगलं वागतो किंवा चांगलं राहतो किंवा आपलं बघा घर असतं, घराला नजर लागते, गाडीला नजर लागते. आता आपण नवीन गाडी घेतो, नवीन घर घेतो, तर लगेच ते बघून लगेच लोकांची नजर लागते, बापरे याची गाडी झाली, बापरे याचं घर झालं. तर नजर ही कोणाला पण लागे, आपल्या घराला सुद्धा नजर लागत असते. तर नजर लागल्यामुळे काय होतं की म्हणजे आपल्या घरात लगेच निगेटिव्हिटी येते. निगेटिव्हिटी आल्यामुळे आपले कामं होत नाही, आपल्या घरात आपल्याला दुःखांचा डोंगर येतो, म्हणजे आपल्या घरात दरिद्री येते, आर्थिक स्थिती आपली कमी होते, आर्थिक स्थिती आपली खराब होते, पैशांची अडचणी, आरोग्याची अडचणी, काही ना काही अडचणी आपल्याला येत असतात. म्हणून आपल्याला या दिवशी अशी सेवा करायची. तर महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचा आहे. काळभैरवांच्या मंदिरात किंवा महादेवांच्या मंदिरात किंवा तुम्हाला घरी नसेल मंदिरात शक्य तर तुम्हाला घरी काळभैरवाष्टक याचं तुम्हाला पठण करायचं आहे. 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा किंवा 11 वेळा याचं पठण करा. काळभैरवाष्टकचं जेव्हा आपण पठण करतो तर त्यानंतर काळभैरव भगवान हे प्रसन्न होत असतात आणि प्रसन्न होऊन ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. प्रत्येक देवी देवतांना आपल्याला प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांची सेवा करणं खूप गरजेचं असतं. सेवा केली तरच ते प्रसन्न होत असतात आणि आपल्याला भरभरून ते आशीर्वाद देतात. असं म्हणजे इझिली कोणती गोष्ट आपल्याला मिळत नाही. आपण बघा कष्ट करतो त्यानंतरच आपल्याला कष्टाचं फळ मिळत असतं. परंतु काही वेळेला काय होतं आपल्याला, म्हणजे आपण खूप कष्ट करतो तरीसुद्धा आपल्याला हवं तसं फळ मिळत नाही. का मिळत नाही? कारण देवाची सेवा आपल्या हातून कुठेतरी होत नाही. तर असं करू नका. असे जे विशेष दिवस असतात आणि जयंती तर कोणाचीच सोडायची नाही. काळभैरव भगवानांची जयंती तर अजिबात सोडायची नाही. प्रत्येकाच्या जयंतीच्या दिवशी, प्रत्येक म्हणजे एकादशी जे जे विशेष तिथी येतात त्या दिवशी त्या त्या देवतेची सेवा व्हायलाच पाहिजे. प्रत्येक देवतांची सेवा आपल्याला करावीच लागणार. जसं आपण आपल्या महाराजांची सेवा करतोय तशाच पद्धतीने आपल्याला काळभैरव भगवानांची सेवा करायची आहे. तर त्यांचं संरक्षण तुम्हाला मिळणार आहे. आणि जेव्हा तुम्ही सेवा करणार, घरातली म्हणजे करती स्त्री करेल किंवा पुरुष मंडळी करतील, तर सगळ्या घराला तुमचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुमच्या मुलाबाळांना सुद्धा त्यांचा आशीर्वाद मिळणार आहे. तर आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे, सेवेला महत्त्व द्यायचं आहे, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि महिलांचे काही म्हणजे पिरियड्स वगैरे आले तर तुम्ही तुमच्या मिस्टरांना सांगू शकता, घरात कोणी करण्यासारखं असेल त्यांना तुम्ही करायला सांगू शकता. तर अशी साधी सोपी सेवा आपल्याला काळभैरव भगवानांची करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही घरी जर तुम्ही पठण करणार तर सायंकाळी करा काळभैरवाष्टक. आणि पठण करत असताना तुम्हाला उजव्या हातात पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी आणि थोडीशी आपल्या महाराजांची रक्षा घ्यायची, रक्षा त्यात टाकायची. आणि ते पठण झाल्यानंतर तुम्हाला घरातल्या चारही कोपऱ्या, आपल्या घराला बघा चार कोपरे असतात, तर चारही कोपऱ्यांमध्ये ती थोडी थोडी तुम्हाला टाकायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती म्हणजे रात्रभर तशीच ठेवायची ती आणि दुसऱ्या दिवशी ती झाडून काढायची आणि आपल्या डस्टबिनमध्ये ती टाकून द्यायची. म्हणजे आपल्या घरातली इडापिडा निगेटिव्हिटी सगळी निघून जाते. म्हणून असं आपल्याला करायचं असतं. आणि जर तुम्हाला वेळ मिळत असेल तर दररोज तुम्ही नित्यनेमाने काळभैरवाष्टक सायंकाळी पठण करा अशा पद्धतीने जसं मी तुम्हाला सांगितलं. आणि पिवळी मोहरी आणि रक्षा चारही दिशांना टाकायची, दुसऱ्या दिवशी ती झाडून काढायची. तर तुमच्या घरात कोणालाच नजर लागणार नाही, घराला सुद्धा नजर लागणार नाही, इडापिडा राहणार नाही, घरात सगळं तुमचं चांगलं होणार आहे. म्हणून ही सेवा नक्की करा. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swamisamarth.